मित्रांनो, ही सोयाबीनचं क्षेत्र आहे बघा. पाय ह्या जमिनीमध्ये पाणी किती आहे बघा. आणि अशा चिखलामध्ये बघताय तुम्ही, अशा चिखलामध्ये हे शेतमजूर, पूर्ण हे क्षेत्र पाण्यामध्ये आहे बघा. या ठिकाणी अशा चिखलामध्ये सोयाबीन काढून परत हे ढिगाला लावायचं आहे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्याची व्यथा सर्वांनी ऐकली असेल, खरंच आहे. कारण शेतकऱ्याकडंच जर नसेल तर शेतक शेतमजुराकडं सुद्धा नसणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्यालाच नाही तर कुणालाच नाही, कारण पोशिंदाच शेतकरी आहे. मग मला सांगा, अशा शेतमजुरासाठी आत्तापर्यंत कुणीही आत मंत्रिमंडळामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल किंवा चॅनलवाल्याने असेल, शेतमजुरांची व्यथा कधीही कोण्याही चॅनलनं दाखविलेली नाही. हे सर्व लोक बाहेरगावून आलेले आहेत. मी शूटिंग लांबून का घेत आहे, कारण महिलांच्या अंगावरचे कपडे चिखलामुळं त्यांनी पार एकदम असे वर घेतलेले आहेत आणि अंग सगळं भरलेलं असल्यामुळं मी त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारूसुद्धा शकत शकत नाही. बघा, ही मंडळी टोटल अशा पाण्यामध्ये काम करीत आहे, कारण शेतमजुराची व्यथा कुणी मांडलेली नाही. म्हणून मी परत म्हणतो, शेतकऱ्याला हे नाही तर शेतमजुराला सुद्धा नाही. आणि शेतमजूर आता बरेचसे लोक म्हणायला लागलेत, शेत शेतकऱ्यांपेक्षा शेतमजूरच बरे आहेत, परंतु त्यांचे कष्ट कोणाला दिसत नाहीत. तुम्हाला दाखवतो त्यांचे कष्ट बघा कसं आहे. एखादा चांगला व्यक्ती, हातपाय ज्याचे धनदाकट आहेत, त्या व्यक्तीनं जर भीक मागायचं म्हणलं तर त्याला भीक कुणी देणार नाही. कारण का, लोक काय म्हणतात, अरे धडधाकट आहेस ना, भीक मागायला जा ना, काम कर. परंतु ज्यावेळेस अशा चिखलामध्ये शेतमजूर काम करतो, कष्ट करतो, बघा ही किती वजं आहे. हे वजं घेऊन त्या टोकाला जायचं आहे. पूर्ण चिखलाची वाट आहे बघा. डोक्यावरती एवढं वजं, पाय पाण्याने फुललेले आहेत दिव या पाण्यामध्ये सोयाबीन काढल्यामुळे, आणि पाय पाण्याने फुललेले असल्यामुळं ह्या दोन लाईनमध्ये चाल चालता चालता पायसुद्धा घसरू शकतो. लाल दिव्याच्या गाडीत आणि खुर्चीवर बसून मोठमोठे भाषण ठोकून मैं यूं करूंगा, मैं त्यूं करूंगा, हे त्या ठिकाणी बसून म्हणून जमत नाही. ज्यावेळेस प्रत्यक्षात माणूस स्वतः अशा चिखलातून, पाण्यातून, काट्यातून वाट काढत, बघता का पाय किती खाली जातोय, पूर्ण पाय बघा.
असं पाणी वाहतं या ठिकाणी. या वाहत्या पाण्यातून, चिखलातून बघितलं का पाय किती जातोय खाली. अशा चिखलातलं हे लोक सोयाबीन काढीत आहेत. म्हणून मला म्हणायचं आहे, जोपर्यंत शेतकऱ्याला नाही तोपर्यंत शेतमजुराला सुद्धा भेटणार नाही. एवढं क्षेत्र संपूर्ण पाण्यामध्ये आहे बघा. चुकून जर पाय त्या काढलेल्या सोयाबीनच्या दसकटावरती पडला तर ते पायासुद्धा घुसू शकतं आणि डोक्यावर वजा असल्यामुळं पाय घसरतोच. बघितलं का किती कष्टाचं काम आहे. भाई आप किधर के हो?
एमपी,
एमपी और जिला बैतूल.
जिला बैतूल.
कितने दिन से है आप इधर?
इधर हो गए हमको बारह दिन, ग्यारह बारह दिन.
बारह दिन हो गए क्या? और ऐसा कीचड़ में सुबह कितने बजे उठते हैं आप?
सुबह चार बजे,
चार बजे उठते हैं और शाम के कितने बजे तक काम करते हैं?
हाँ, शाम के छः बजे तक.
छः बजे तक. म्हणजे बघा चार वाजल्यापासून, म्हणजे चार वाजायला उठतात ते, कमीत कमी पाचला तरी कामाला लागतात. आणि आपको इस कीचड़ में ये उठाने के बाद उधर लेके जाने के बाद क्या तकलीफ हो रहा है?
पैर में पूरा ये चिकले, मतलब चिकली बोलते इसको, पूरा पैर को मतलब ये हो गए, लाल हो गए ये ये
हाँ हाँ, चिकली चिकली, हाँ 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 बघा कि
ये चिक्कल में चलने में पूरा तकलीफ हो रहा है.
हाँ, और ये उठाने के बाद भी सीधा चलने को नहीं आता होगा ना?
नहीं,
और पैर फिसलता होगा
हाँ, पैर फिसलता है, पैर अंदर चला जाता है,
और गिर गिरने का भी डर लगता है.
गिरने का डर लगता है. फिर ये सोयाबीन के फनस है, ये पैर में लग जाते.
हाँ, म्हणजे बघा किती कष्ट आहेत शेतमजुराला. आणि आतापर्यंत कुणीही त्यांच्यासाठी कधीही आवाज मी तर ऐकलेला नाही, आवाज शेत मजुरासाठी कोणी आवाज उचललेला किंवा त्यांच्याबद्दलची व्यथा मांडलेला किंवा त्यांच्या जीवनातल्या अडचणी मांडलेल्या किंवा त्यांच्यासाठी विशेष काही योजना आणलेल्या. म्हणून सरकार मायबापला एकच मला विनंती म्हणा विनंती करायची आहे, खरंच पहिलं शेतकऱ्याकडं असलेला प्रत्येक किता हा शेतमजुराच्या घरात असायचा, परंतु आता सगळं सोयाबीन झाल्यामुळं शेतकऱ्याकडंच नाही तर शेतमजुराकडं तरी कुठं येईल. आणि आत्ताची परिस्थिती जर बघितली या पावसामुळे सगळीकडं बऱ्याच ठिकाणी शेती वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. तरी पण तुटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्याला खुश केलं जात आहे.
आजही मला यांच्याकडे पाहून असं वाटतंय, खरंच गरिबाचा या ठिकाणी या देशातल्या पांढऱ्या बगळ्यांनी विचार केलेला नाही. फक्त श्रीमंतासाठी व गुत्तेदारांसाठी त्यांच्यासाठीच नेहमी विचार करतात. आणि ज्यावेळेसची प त्यावेळेसची परिस्थिती अशी होती, श्रीमंत श्रीमंतच होत चाललेले आहेत आणि गरीब गरीबच होत राहत आहेत. हीच परिस्थिती इथल्या प्रस्थापिन प्र प्रस्थापितांना कायम ठेवायची आहे.